तब्बल 40 वर्षांनी माजी विद्यार्थी एकत्र. कित्येक वर्षांनी ते पुन्हा एकत्र एकमेकांना भेटले. शाळेत सोबत घालवलेल्या गोड आठवणीत रमले. शाळा, शिक्षक, मित्राबद्दल ऋण व्यक्त केले. त्यांच्या या आठवणी ऐकताना माजी विद्यार्थी नव्हे तर शिक्षकही अचंबित झाले. अपशिंगे मिलिटरी, तालुका सातारा येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात दहावी सन 1985च्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच झाला. अध्यक्षस्थानी मोरे सर आणि रेळेकर सर होते. त्या काळातील शाळा, भरत असलेले वर्ग, शिक्षकांनी दिलेला अभ्यास तर अपुरा असलेल्या गृहपाठाची आणि शिक्षा या सर्व आठवणी सांगताना विद्यार्थी आपल्या निवृत्त शिक्षकाकडे मनमोकळेपणाने बोलत होते. दरम्यान वर्गातील निखळलेल्या तीन ताऱ्यांना जड अंतःकरणाने श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना शिकवलेले माजी शिक्षक मोरे सर आणि रेळेकर सर यांनी मनोगत व्यक्त केले. या बॅचच्या विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. रेळेकर सर म्हणाले, समाजात नोकरदारांना वेगळे स्थान आहे. अलीकडच्या काळात सहसा शिक्षकाकडे आदराने पाहिले जात नाही. परंतु माजी विद्यार्थी कुठेही भेटले तरी आदराने स्थान देतात. त्यांना भेटून खूप समाधान वाटते. विद्यार्थ्यांनी एकमेकांना भेटत राहा, असेही त्यांनी सांगितले. गप्पांच्या ओघात विद्यार्थी आपले वयही विसरून गेले होते. यावेळी विजया सुतार, सतीश शामराव जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. या मेळाव्याचे नियोजन माया करांडे, राजू घाडगे, सुरेश मोरे, समाधान घाडगे, पांडुरंग निकम, काका निकम, सतीश जाधव यांनी केले.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरत्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.